श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मात तुळशीचे महत्त्व आणि उपयोग बघणार आहोत. तर तुळशीचे विविध प्रकार बघायला मिळतात, जसे कृष्ण तुळस, लक्ष्मी तुळस, राम तुळस, भू तुळस, नीळ तुळस, श्वेत तुळस, रक्त तुळस, वन तुळस, ज्ञान तुळस इतर. तर जाणून घ्या हिंदू धर्मात तुळशीचं महत्त्व काय आहे ते. तर सगळ्यात पहिलं म्हणजे प्रभू विष्णूंना सर्वात प्रिय आहे तुळशीचं पान. देवाला नैवेद्य दाखवताना किंवा त्यांना जल अर्पण करताना त्यात एक तुळशीचं पान ठेवणे आवश्यक असतं. आता दुसरं, तुळशीचं पान सेवन केल्याने शरीराला कोणत्याही प्रकाराचा आजार किंवा शोक होत नाही. दररोज चार तुळशीचे पानं सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने मधुमेह, रक्तविकार, वात, पित्त, कर्करोग इतर आजार नाहीसे होतात. आता तिसरं, तांब्याच्या लोट्यात एक तुळशीचं पान घालून ठेवावं. तांबा आणि तुळस दोघांमध्ये पाणी शुद्ध करण्याची क्षमता असते. दूषित पाण्यात दे देखील तुळस घालून पाणी शुद्ध करता येतं. आता चौथं, तुळशीसमोर आसन घालून काही वेळ व्यतीत केल्याने श्वास आणि अस्थमासारख्या आजारापासून मुक्ती मिळते. पाच, वस वास्तुदोष दूर करण्यासाठी तुळस अग्निकोण ते वायव्य कोन ह्यामधील रिकाम्या स्थानी लावणे योग्य ठरेल. तेथे जमीन नसल्यास कुंड्यात देखील तुळस लावता येईल. आता सहा, आपल्या घरावर संकट येणार असे असल्यास याबद्दल सर्वात आधी तुळशीला ज्ञान होतं, त्यामुळे तुळस वाळून जाते. आपण किती जरी जपत असला तरी अशा वेळी तुळस वाळू लागते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.